राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. काल मला एक मॅडमची कमेंट आलेली आहे, पण त्यांनी ना त्याच्यामध्ये ना त्यांचे वय मेन्शन नाही केलेलं, तर मला त्यांचं वय नाही सांगता येणार, पण त्यांनी कमेंट केलेली आहे की पाय न उचलता आणि गुडघे न फोल्ड करता, म्हणजे असे न वाकवता काही व्यायाम द्या म्हणून. पण आता तुमचं वय मला माहीत नाही आहे, वय काय असेल, मी एक अंदाज करते का तुम्ही 50शी पास केली असेल तर तुमच्यासाठी, किंवा 40शी पास केली असेल तर, कारण जे लोक पाय जास्त उचलू शकत नाही, काही पाय जास्त वरती घेऊ शकत नाही व्यायामामध्ये, किंवा आपले गुडघे जास्त फोल्ड नाही करू शकत, त्यांच्यासाठी अगर व्यायाम असेल तर हे 40 50च्या नंतरचेच असेल. तर आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे तुम्हाला न पाय फोल्ड करता, न पाय उचलता, गुडघे फोल्ड न करता असे एकदम सोपे सोपे व्यायाम आहे, पण न फोल्ड करता आणि न पाय उचलता पण तुम्ही तुमच्या शरीराचा व्यायाम करू शकता, असे व्यायाम मी घेऊन आलेले मित्रांनो. ते व्यायाम अगर तुमचा बी हाच प्रॉब्लेम असेल का तुम्हाला गुडघेदुखी आहे, पाय उचलत नाही जास्त, पण तुम्हाला व्यायाम करायचे, तर तुम्ही हे व्यायाम पण नक्की करू शकता. आता लगेच जाऊया आपल्या व्हिडिओकडे. ते व्यायाम खूप सोपे मित्रांनो, जे तुम्हाला घरात एकदम बसल्या बसल्या किंवा झोपल्या झोपल्या किंवा उभ्या उभ्या असे व्यायाम मी जे देते, जे तुम्हाला बिलकुल पायांना फोल्ड किंवा उचलायचा ताण नाही आहे. हे बघा, आता हा तुमचा पाय एकदम सरळ आहे, गुडघे पण नाही फोल्ड करायचे आणि पाय पण नाही उचलायचे. याच पद्धतीने फक्त काय करा, झोपा. झोपून खाली काय करायचं आहे, तुम्हाला हात एकदम वर सरळ घ्यायचे. आता सरळ हात वर घेऊन काय थोडं उचलायचं आहे, जास्त नाही, कारण जास्त तुमचं जर वय जास्त असेल तर तुम्हाला तुमचं शरीर उचलता येणार नाही. पण तुम्ही काय करायचे, हात वरती घ्यायचे आणि थोडंसं थोडंसं, जास्त नाही, तेवढं जरी उचललं आणि रोज 10-10 वेळा जरी केलं तरी बघा तुम्हाला 8 दिवसामध्ये तुमच्या शरीरामध्ये फरक पडेल. कारण ज्यावेळेस तुम्ही हात वरती घेता तुमचे पाय तर जमिनीवर आहे, पण मग हात वरती आहे ना, उचलताय ना, तर ताण इथं येतो, ताण इथं येतो आणि ताण इथं पण बेंबीपाशी पण येतो, जो तुमचा व्यायाम करणार आहे. आणि इतर वेळेस आपण काय करतो, ज्यावेळेस हे करतो ना, ज्यावेळेस पाय आपण वरती ठेवतो हवेमध्ये किंवा पाय वरती उचलून ठेवतो आणि मग उचलतो, तर आपण काय करतो, ज्यावेळेस हे होतो ना तर आपला पोटाचा त्याच्यावरती ताण पडतो. पण तुम्हाला आता काय करायचं नाही, ह्या व्यायामामध्ये पायांना बिलकुल काहीच, कमरेपासून खाली बॉडीला तुम्हाला काहीच मुवमेंट नाही करायची, फक्त हे बघा एवढंच करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रोज सकाळी तुम्ही ज्यावेळेस झोपेतून उठता ना त्यावेळेस हे व्यायाम करा. बघा तुम्हाला म्हणजे झोपेतून उठताय ना त्याच वेळेस असा हा व्यायाम जरी केला तरी बघा तुमचा रोजचा पूर्ण शरीराचा व्यायाम याच्यामध्ये होऊन जातोय, कारण ताण तुमच्या पोटावरती जातोय. परत 10चे रेपिटेशन घेऊया. 10-10 रोज सकाळी करा तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. करून बघा, व्यायाम पूर्ण होणार तुमच्या शरीराचा. आता याच्यातच मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसरा व्यायाम, पहिला व्यायाम आपण झोपून केला, आता त्याच्यातच मी तुम्हाला दुसरा व्यायाम जो देते तो तुम्हाला काय करायचं आहे, पलटी मारायची, पोटावरती झोपायचं आहे या पद्धतीनं. सकाळी झोपेतून उठले ना त्याच वेळेस करा. हे बघा, आता झोपेतून उठले तुम्ही, तुम्हाला पायांना काहीच करायचं नाही आहे. पाय आहे कमरेपासून तुमचे पाय गुडघे आहेत त्याच पोझिशनमध्ये राहतील. आणि काय करायचं आहे, हे बघा, तुमच्या दोन्ही हातांना तुमच्या छातीजवळ घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, बस फक्त तुम्हाला पुढचं शरीर, जे तुमचं तोंड आहे, जे तुमचं छाती आहे, जे तुमचं डोकं फक्त उचलायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. आता याच्यामध्ये व्यायाम कसा होणार, जे तुम्हाला आपण म्हणतो कोबरा आसन, याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस उचलाल ना त्यावेळेस तुमचा हात, तुमचे खांदे आणि तुमचं पोट, तुमच्या मांड्या याच्यावरती ताण येईल. ज्यावेळेस तुम्ही कराल ना तुम्हाला हे होईल. आणि ज्याच्यामध्ये काही कोण लोकांना कमरेचा त्रास आहे, कंबरदुखी आहे, ती सुद्धा हळूहळू हळूहळू ठीक होऊन जाईल. आणि पहिले कमीत कमी 4 ते 5 दिवस तुम्ही जास्त उचलायचं नाही आहे. हे बघ, एवढंच फक्त हातांना ह्या पोझिशनमध्ये घ्यायचं आहे. एकदम असे कोपरे तुमचे तुमच्या पाठीच्या साईडला घ्यायचं आहे आणि एवढंच उचलायचं आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही उचलताना ताण कुठे कुठे होईल तुम्हाला फील होईल. मांड्यांवरती झालाय, बेंबीजवळ झालाय, पोटावर झालाय, खांद्यांना झालाय, कोपऱ्याला झालाय, बाजूला झालाय. ज्या तुम्ही उचलाल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. आणि हा पहिल्या दिवसापासून करायचा आहे 10-10 टाईम, 10 10 10. पण मग त्याच्यामध्ये 5-6 दिवस झाल्यानंतर तुम्ही 5 5 5 5 वाढवीत चला. हे बघा, तुमची हनवटी पूर्ण जमिनीला टेकवायची, परत उचलायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रोज करा तुम्ही. रोज केला ना तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. आणि ज्यावेळेस रोज केल्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर आहे ना तुम्ही काय करायचं आहे, जितकं तुमच्या कमरेला जेव्हा रिलॅक्स भेटेल राहील, जितके तुमच्या नसा त्या खुललेल्या राहतील, त्यावेळेस तुम्ही मात्र या पद्धतीने यायचं. हे बघा, या पद्धतीने यायचं आहे, परत खाली जायचं आहे, पूर्ण वरती बघायचं आहे, परत खाली जायचं आहे. हाच व्यायाम तुमच्या पूर्ण शरीरासाठी खूप म्हणजे खूप फायदे राहील. पूर्ण शरीर, तुमचं कंबर असो, तुमचं पोट असो, मांड्या असो, पूर्ण ठीक होऊन जाईल. आता जाऊया लगेच आपल्या तिसऱ्या व्यायामाकडे. हे बघा, आता याच्यातच मी तुम्हाला तिसरा व्यायाम देते. आता तिसरा व्यायाम आहे उभ्यानं. पहिला होता झोपून पाठीवर, दुसरा होता झोपून पोटावर आणि आता तिसरा आहे उभ्यानं. हे तीनच व्यायाम तुम्ही रोज करा, तुम्हाला बाकीचे व्यायाम करायची काहीच गरज नाही. तुमच्या पूर्ण शरीराचा व्यायाम होऊन जाणार आहे याचा. आता काय करायचं आहे, आता तुम्ही उभे, आता याच्यात नाही तुम्हाला पाय उचलायचा आहे, नाही पाय फोल्ड करायचा आहे, काहीच नाही. आता उभे ना, उभं राहून काय करायचं, हात ह्या पण पोझिशनमध्ये घेऊ शकता, ह्या पण पोझिशनमध्ये घेऊ शकता. आणि करायचं काय, हे बघा, आता उभे आहे ना, उभे आहे ना, एवढं वाका, परत वर या, एवढं वाका, परत वर या, बस, बाकी काहीच नाही करायचं. पोटमध्ये जात आहे, बेंबीमध्ये जाते, कमरेचा व्यायाम होतोय. याच्यामध्ये हातांची पोझिशन तुम्ही चेंज करू शकता, म्हणजे तुमच्या खांद्यांची मुवमेंट होईल, खांद्यांची एक्सरसाइज होईल या पद्धतीनं. हा व्यायाम करायचा आहे 20-20 टाईम रोज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आहे ना सोपे? जे न पाय उचलता न गुडघे फोल्ड करता हे व्यायाम करा. नक्की म्हणजे नक्की तुमच्या शरीराचा व्यायाम पण होईल आणि तुमचं वजन पण कमी होईल. फिट राहा, मस्त राहा, पण चॅनलला सबस्क्राईब मात्र <laughs> नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.